सभापती महोदय, या विषयाचं गांभीर्य माननीय विक्रम काळेजी सदस्य यांनी ऑलरेडी अधोरेखित केलं आहे. माझा प्रश्न असा आहे की जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उघडकीस आलं, परंतु शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये एकोणतीस जून दोन हजार चोवीस दादर पोलीस स्टेशनला पोलीस उपनिरीक्षक विनय माने यांच्याकडे ही तक्रार पहिले प्राप्त झाली. त्याच्यानंतर ही तक्रार करणारे कोण होते? स्वतःच ते जे संचालक आहे त्यांनीच याची तक्रार दाखल केली आहे. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार जून जून दोन हजार चोवीसमध्ये पोलिसांना त्यांनी पत्र पाठवलं आहे. नवी मुंबई पोलीस आर्थिक गुन्हे शाखामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये टोरेस कंपनीच्या संचालकाला बोलवले होते.
तरी त्यांना संधी देत
म्हणजे कंप्लेंट सहा महिने अगोदर झालेले आहेत. मग पोलिसांनी म्हणजे हायकोर्टाने देखील पोलिसांवर ताशेरे ओढले आहेत की पोलिसांनी याच्यावर ॲक्शन का नाही घेतली? त्यांना अगोदरच बोलवून घेतलं असतं तर आता या सगळ्या रेड कॉर्नर नोटीस वगैरे आपण पाठवतो, कारण त्या सगळ्या आता पलायन करून गेलेले आहेत.
प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या ना.
तर माझा प्रश्न हा आहे की याच्यावर पोलिसांनी ॲक्शन का घेतली नाही, कोणी दिरंगाई केली, त्याच्यावर आपण काही या अधिकारी ज्यांनी त्याच्यावर वेळेत ॲक्शन नाही घेतली त्यांना का बोलवलं नाही, तो एक प्रश्न आहे. त्यांच्यावर आपण काही ॲक्शन घेणार का? आता तो जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत हे सगळं तुम्ही वाटणार आहात, तो एम पी I D जो कायदा आहे, परंतु या जाहिराती अशा जेव्हा येतात, आता आपण एक मी तुम्हाला एक हे तक्ता वाचून दाखवते की दोन हजार अठरामध्ये हे जे स्कॅम्स होतात त्याची संख्या दोन हजार दोनशे एकाहत्तर होती, एकोणीसमध्ये तीनशे सत्याऐंशी होती, दोन हजार वीसमध्ये असे स्कॅम्स तीनशे सव्वीस झालेत, दोन हजार एकवीसमध्ये तीनशे बहात्तर झालेत.
मनीषाताई ऐका, तुम्ही प्रश्न तर तुम्ही प्रश्न पुकारा, मग आता त्याची व्याप्ती कशाला वाढवताय?
ऐका ना, मी आज पहिल्यांदाच बोलते, तिसऱ्या नाही नाही याचं गांभीर्य कळावं ना खात्याला. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये चारशे एकवीस, दोन हजार चोवीसमध्ये चारशे तेहतीस, म्हणजे हे स्कॅम्स वाढत चाललेत.
बोलू द्या.
जेव्हा अशा जाहिराती होतात, जेव्हा अशा जाहिराती येतात की तुम्ही डबल किंवा टिबल करतात, तर त्यावेळी या अशा पुढच्या जाहिरातींवर आपण आळा घालणार का, हा माझा प्रश्न आहे.
नाही, सभापतींनी सांगितलं लवकर होतं. तुम्ही काय बरं एका मिनिटात द्या.
अध्यक्ष महोदय, तक्रार ही अगोदर दाखल झाली आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही असं सन्माननीय सदस्यांचं म्हणणं आहे. परंतु जे काही गुंतवणूकदार होते त्यांना रेग्युलर इंटरेस्ट मिळत होता आणि रेग्युलर इंटरेस्ट मिळत होता म्हणून ह्याच्यामध्ये कंपनीच्या किंवा त्या परताव्याच्या विरोधामध्ये तशी कोणी तक्रार केली नव्हती, परंतु तरीसुद्धा सामान्य सदस्यांनी जी माहिती इथे सादर केलेली आहे त्या आधारे नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही देखील चौकशी करू आणि जर का ह्याच्यामध्ये दिरंगाई झाली असेल तर नक्कीच योग्य ती कारवाई देखील केली जाईल. दुसरं अध्यक्ष महोदय, आपण ह्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की रिकव्हरी नक्कीच ही कठीण असते. शेवटी एकशे चाळीस कोटीचा ह्याच्या गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवले होते आणि आपण फक्त पस्तीस कोटी रिकव्हर करू शकलो. ते देखील वाटप करत असताना एम पी I D ॲक्टच्या अंतर्गत नक्कीच थोडी लेंदी प्रोसिजर आहे, त्याच्यामध्ये न्याय न्यायालयाने देखील प्रोसिजर फॉलो करावी लागते, परंतु नक्कीच हे पैसे लवकरात लवकर मिळावे असा आमचा प्रयत्न असणार आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये. आपल्याकडे आता ई ए डब्ल्यू आहे, म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आपल्याकडे आहे, ते फक्त तपास करतं, परंतु इकॉनॉमिकली ऑफेन्स जे केले जातात ते प्लॅनिंगने केले जातात, त्याला इंटेलिजन्सची इंटेलिजन्सचं लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आज ह्या लक्षवेधीच्या मार्फत मी संबंध महाराष्ट्राला सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार आहे आणि ह्या इंटेलिजन्स युनिटच्या मार्फत असे जे ऑफेन्स जे होत आहेत त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवण्याचं काम हे करेल सगळ्याच गोष्टींवरती. कारण एक शेवटी इंटेलिजन्सचं काम हे ह्याच्यामध्ये आपण गुन्हा घडायच्या अगोदर हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि अशा जेवढ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या फसवणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये येत आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम हे युनिट करेल.